मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो न्यूज आणि व्ह्यूज. क्रूरकर्मा औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीसाठी केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाकडून दरवर्षी लाखो रुपयाचं अनुदान दिलं जातं. मात्र त्याचवेळी महाराष्ट्रात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला मात्र अत्यंत तुटपुंज स्वरूपाचं अनुदान दिलं जातं. ही अत्यंत निषेधार्ह आणि संतापजनक बाब आहे. हिंदू जनजागृती समितीने एका निवेदनाद्वारे ही बाब उघड केली असून औरंगजेबाच्या कबरीला मिळणारं अनुदान तातडीनं थांबवण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. तर त्याचवेळी महाराष्ट्र शासनानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरासाठी दिलं जाणारं अनुदान वाढवावं असंही त्यांनी म्हटलं आहे. हिंदू जनजागृती समितीचे राज्य समन्वयक सुनील घनवट या संदर्भात माहिती देताना म्हणाले,
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड. सध्या एक महत्वाचा विषय चर्चेत आलेला आहे, तो म्हणजे औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण असेल किंवा त्या कबरीसाठी केंद्र सरकारचं जे केंद्रीय पुरातत्व विभाग आहे त्यांनी दिलेला 6.5 लाखांचा अधिकचा निधी असेल. हिंदू विधिज्ञ परिषदचे राष्ट्रीय अध्यक्ष वीरेंद्र इचलकरंजीकर जे ऍडव्होकेट आहेत त्यांनी माहिती काढलेली याच्यामध्ये 2010-11 पासून या औरंगजेबाच्या कबरीसाठी 6.5 लाख रुपये खर्च करण्यात आले. एका वर्षी 47,000 आहेत, नंतर 80,000 आहेत, 2,55,000 आहेत, 2 लाख आहेत. अशा प्रकारचा खर्च या औरंगजेबाच्या क्रूर कर्मा औरंगजेबाच्या कबरीसाठी का? केंद्र शासनाच्या केंद्रीय पुरातत्व विभागाने हे अनुदान तत्काळ रहित केलं पाहिजे, ही आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे राजराजेश्वरचं सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, याला केवळ वार्षिक 6,000 रुपये अनुदान म्हणजे महिन्याला 400 किंवा 600 रुपये अनुदान या ठिकाणी सुद्धा हे अनुदान मोठ्या प्रमाणावर सुरू केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला अनुदान सुरू झालं पाहिजे आणि औरंगजेबाच्या कबरीचं अनुदान या केंद्रीय पुरातत्व विभागाने कॅन्सल केलं पाहिजे, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही करतो.
मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो पुढे पाठवा, त्याच्यावरती प्रतिक्रिया द्या आणि शेजो न्यूज आणि व्ह्यूज हे चॅनल सबस्क्राईब करा.